नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, प्रचाराची रणधुमाळी काल संपली आणि उद्याच्याला पाचव्या टप्प्याचं मतदान होतं आहे. यामध्ये मुंबईसह नाशिक, दिंडोरी, ठाणे जिल्ह्यातले असे 13 लोकसभा मतदारसंघ आहेत जिथं उद्या मतदान होतं आहे. जाहीर प्रचार संपला असला तरी आज नेहमीप्रमाणे आपलं रतीब घालत SHivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री Eknath SHinde यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावासाठी 2019च्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षानंच विरोध केलेला होता असंच त्यांनी सांगितलेलं आहे. मग जर का या मुद्द्यावरून SHivsena भारतीय जनता पक्षाची युती तुटली आणि शिवसेनेनं Congress राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती केली तर मग त्यावेळेला त्यांनी Eknath SHinde यांना मुख्यमंत्री का बनवलं नाही हा सर्वात मोठा प्रश्न आज संजय राऊत यांच्या विधानानंतर तयार झालेला आहे. पत्रकार विचारतात म्हणून काहीही बोलायचं आणि लोकांच्यात संभ्रम निर्माण करायचा ही संजय राऊत यांची जुनी सवय आहे. आणि मतदानाच्या आदल्या दिवशी, मतदानाच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीनं त्यांनी भारतीय जनता पक्षाला टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे असंच या त्यांच्या विधानावरून स्पष्ट आहे म्हणावं लागेल. आपल्या बोलण्याला कशाचाही आधार नसतो, कसलीही पार्श्वभूमी नसते, केवळ वारेमाप आरोप करायचे, वडाची साल पिंपळाला लावण्याचा प्रयत्न करायचा असाच आजचा त्यांचा एक प्रकारे प्रयत्न झाला असं इथं म्हणावं लागेल. एक साधी गोष्ट आहे की SHivsena आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर फूट का पडली तर शिवसेनेनं 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद हे मागितलेलं होतं आणि भारतीय जनता पक्षानं ते त्यांना देण्यास नकार दिला. म्हणूनच SHivsena आणि भारतीय जनता पक्षामध्ये फूट पडली आणि शिवसेनेनं Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर मैत्री करत राज्यात महाविकास आघाडी तयार केली. जर भारतीय जनता पक्ष शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायलाच तयार नव्हता किंवा तशी कुठली वाटाघाट त्यांच्यामध्ये झालेली नव्हती तर Eknath SHinde यांच्या नावाला विरोध करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. इतका साधा आणि सोपा हा विषय असताना 2024च्या निवडणुकीचं उद्या मतदान आहे आणि संजय राऊत आणि त्यांची SHivsena अजून 2019च्या राजकारणात अडकल्याचं आपल्याला दिसून येतं. SHivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray नेहमी म्हणतात की मी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना शब्द दिलेला होता की एक ना एक दिवस शिवसेनेचा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मंत्रालयात बसवीन.
तर भले भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेनं युती तोडली असली तरी त्यावेळेला Eknath SHinde हे Uddhav Thackeray यांच्याबरोबरच होते आणि Uddhav Thackeray यांच्या मंत्रिमंडळात ते नगरविकास मंत्री म्हणून सुद्धा कार्यरत होते. विशेष म्हणजे तत्कालीन अखंड शिवसेनेनं Eknath SHinde यांना विधिमंडळ पक्षाचे नेतेसुद्धा बनवलेलं होतं, नेतेपद त्यांना दिलेलं होतं. त्यामुळे जे संकेत असतात की जो विधिमंडळ पक्षाचा नेता असतो तोच पुढं मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री बनत असतो. या न्यायानं Eknath SHinde यांनाच मुख्यमंत्री करणं अपेक्षित होतं. मात्र तसं न होता Uddhav Thackeray यांच्या मनात स्वतः मुख्यमंत्री म्हणून काम करायची जी सुप्त इच्छा होती ती त्यांनी या निमित्तानं पूर्ण केली. त्यावेळी Eknath SHinde यांना मुख्यमंत्री करणं हे शिवसेनेला सहज शक्य होतं. महाविकास आघाडी तयार झाली तेव्हा Eknath SHinde यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही नेते आणि काँग्रेसमधले काही नेते काम करायला तयार नव्हते, असंही आज संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून Ajit Pawar, दिलीप वळसे पाटील आणि सुनील तटकरे यांची नावं त्यांनी आज घेतली. मुळात मोठ्या राजकीय पक्षाचा जो निर्णय असतो तो युतीमध्ये या आघाडीमध्ये छोट्या राजकीय पक्षांना मान्यच करावा लागतो. तो एक राजकीय संकेत आहे. जर शिवसेनेनं Eknath SHinde यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं असतं तर Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जर सत्तेत बसायचं असेल तर त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली काम करावंच लागलं असतं, त्याला दुसरा पर्याय नव्हता. आज महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाचं जर आपण बघितलं तर Eknath SHinde यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये Ajit Pawar असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हे दोघेही त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्या हाताखालीच काम करत आहेत. जर सिनियर आणि ज्युनियर हा जर का मनामध्ये काही भाग असेल तर Ajit Pawar यांनी Eknath SHinde यांच्या नेतृत्वाखाली काम करणं पसंत केलं नसतं. त्यामुळं संजय राऊत जो दावा करतायत किंवा जो त्यांनी दावा केलेला आहे की Ajit Pawar यांनी Eknath SHinde यांच्या नावाला विरोध केला, तो इथं फोल ठरतो. मुळात आज राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आहे Sharad Pawar यांचा जर का राजकीय इतिहास आपण बघितला तर ते वयाच्या 38व्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले होते. ते जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळी Congress पक्षातले ज्येष्ठ नेते वसंतदादा पाटील यांना पाय उतार व्हावं लागलेलं होतं. मग त्यावेळच्या मंत्रिमंडळात Sharad Pawar यांच्या हाताखाली काम करणारे जे अन्य मंत्री होते ते त्यांच्या वयापेक्षा मोठे होते. सगळेच काही Sharad Pawar यांच्या वयापेक्षा कमी होते, अनुभवानं कमी होते, अशातला काही भाग नाही. अगदी अलीकडचं ताजं उदाहरण द्यायचं म्हटलं तर 2014मध्ये ज्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झालेल्या त्यावेळेला मंत्रिमंडळात काम करण्याचा कसलाही अनुभव नसणाऱ्या Devenndra Fadnavis यांना भारतीय जनता पक्षानं थेट मुख्यमंत्रीपदी बसवलं. त्यावेळी Devenndra Fadnavis यांच्या तुलनेत वयानं अनुभवानं जे सिनियर नेते होते ते त्यांच्या मंत्रिमंडळात काम करतच होते. त्याच्यामुळं राजकारणात सिनियर ज्युनियर यापेक्षा क्षमतेला महत्त्व असतं. एकदा पक्षानं घेतलेला निर्णय हा मान्य करावा लागतो आणि पक्षश्रेष्ठींचा हा निर्णय नेते मान्य करत असतात.
पुन्हा Devenndra Fadnavis यांचाच विचार केला तर Eknath SHinde यांच्या मंत्रिमंडळात ते आधी मुख्यमंत्री असून देखील उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. शेवटी पक्ष महत्त्वाचा असतो, पक्षाने घेतलेला निर्णय महत्त्वाचा असतो. त्यामुळे आज संजय राऊतजी वडाची साल पिंपळाला लावण्याचा प्रयत्न करतायत त्यात कसलाही अर्थ नाही. याआधी कित्येक वेळेला भारतीय जनता पक्षानं हे स्पष्ट केलेलं आहे की अडीच अडीच वर्षांची कुठलीही चर्चा झालेली नव्हती आणि हा प्रस्ताव त्यांना मान्यच नव्हता. तर शिवसेनेतून Eknath SHinde यांच्या नावाला विरोध करण्याचा भारतीय जनता पक्षाचा काही प्रश्नच इथं उद्भवत नाही. आणि दुसरीकडे संजय राऊत म्हणतात की महाविकास आघाडीत अनुभवी नेता म्हणून मुख्यमंत्री करण्यावरती चर्चा झाली आणि Uddhav Thackeray यांच्या नावावरती एकमत झालं. तर मग Uddhav Thackeray यांना कुठल्या मंत्रिपदाचा अनुभव होता किंवा संसदीय पदावर त्यांनी काम केलेलं होतं? ते आधी मुख्यमंत्री झाले आणि नंतर विधान परिषदेवरती आमदार झाले. त्यामुळे संजय राऊत यांची ही जी आजची विधानं आहेत ही नेहमीप्रमाणे संभ्रम निर्माण करणारी आहेत, त्याला कसलाही आधार नाही. जर त्यांना Eknath SHinde यांना मुख्यमंत्री करायचंच होतं तर ते झाले असते. शेवटी ज्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार तो पक्षच ते नाव निश्चित करत असतो. Congress राष्ट्रवादी Congress आघाडीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव Sharad Pawar यांनी निश्चित केलेलं नव्हतं, ते Congress पक्षानं निश्चित केलेलं होतं. ते शरद पवारांना आवडलं नाही हा भाग वेगळा, पण म्हणून Congress पक्षानं धोरण बदललेलं नव्हतं. त्यासाठी भूमिका पक्की आणि मजबूत असावी लागते. मित्रपक्षाच्या तालावर आपली धोरणं राबवून चालत नाहीत. इतकंच. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा. नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.